नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण बीड जिल्ह्यातील आष्टी या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या आष्टी विधानसभा मतदारसंघात बीड जिल्ह्यातील आष्टी तालुका, पाटोदा तालुका आणि शिरूर तालुक्यातील शिरूर महसूल मंडळ या क्षेत्राचा समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या आष्टी विधानसभा मतदारसंघास दोनशे एकतीस क्रमांक दिलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात आणि या सहाही विधा विधानसभा मतदारसंघाचा समावेश बीड लोकसभा मतदारसंघाअंतर्गत होतो. आणि या आष्टी विधानसभा मतदारसंघाचा या बीडच्या लोकसभा मतदारसंघाच्या नकाशामध्ये हा आष्टी विधानसभा मतदारसंघ आपण ॲरोच्या माध्यमातून इथं दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या आष्टी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बाळासाहेब आजबे हे विजयी झाले होते. त्यांना एक लाख सव्वीस हजार सातशे छप्पन्न मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे उमेदवार भीमराव धोंडे यांना एक लाख नऊशे एक एक लाख नऊशे एकतीस मते मिळाली होती. अशा प्रकारे पंचवीस हजार आठशे पंचवीस मताच्या मताधिक्याने बाळासाहेब आजबे हे या, या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुरेश धस हे विजयी झाले होते आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे भीमराव धोंडे हे विजयी झाले होते. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि सर्व पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार भीमराव धोंडे हे विजयी झाले आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुरेश धस यांचा पराभव केला होता.
तिसऱ्या क्रमांकावर काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकावर शिवसेनेचे उमेदवार आणि पाचव्या क्रमांकावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार होते. परंतु खरी लढत भाजपचे भीमराव धोंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुरेश धस यांच्यात झाली. सुरेश धस यांचा पराभव झाल्यानंतर सुरेश धस यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यांना भाजपने विधान परिषदेवर सदस्य म्हणून घेतलं. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत युती आणि आघाडी होती. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून भाजपला सोडण्यात आली होती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बाळासाहेब आजबे यांनी विद्यमान आमदार भाजपचे भीमराव धोंडे यांचा पराभव केला. तिसऱ्या क्रमांकाची मते वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकावर नोटा आणि पाचव्या क्रमांकावर लोकतांत्रिक जनता दलच्या उमेदवाराला मतं मिळाली होती. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात तसेच या मतदारसंघात महायुती आणि महाआघाडी कायम राहते की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. अलीकडेच जी विधान परिषदेच्या अकरा जागासाठी उमेदवारी अर्ज भरण्यात आले, त्यावरून असं दिसून येतंय की युती कायम राहण्याची शक्यता आहे. तर आघाडी, महाआघाडी आणि महायुती कायम राहते की पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विभागला गेले असल्या कारणाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्याच पक्षामध्ये प्रमुख लढत लढत होते की भाजपकडून उमेदवार दिला जातो किंवा समजा आघाडी आणि युती झाली नाही तर दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. आणि त्याचबरोबर बीड लोकसभा निवडणुकीमध्ये झालेलं मतदान ओबीसी विरुद्ध मराठा तसं जर झालं तर आणखी या मतदारसंघाचं काही वेगळं चित्र बघायला मिळतं का, हे आपण दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बघणार आहोत. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.